मी विद्या कदम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनिवासी भारतीय विभागाची मी अध्यक्ष आहे आणि नुकताच आम्ही हा अनिवासी भारतीय विभाग सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जेवढे अनिवासी आपले महाराष्ट्रीयन आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली आणणं आणि काँग्रेसला बळकटी देणं हा मुख्य उद्देश असून त्यांचेही काही जे प्रश्न असतील ते सोडवायला मदत करणं हा आमचा उद्देश आहे. कारण हे NRI हे अत्यंत निस्वार्थीपणाने आमच्या पक्षाशी जोडले गेलेले आहेत, त्यांना काहीच नको, पण ते मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा येतात. इथल्या लोकांबद्दल त्यांना आत्मीयता आहे, इथल्या समाजाचं चांगलं कसं व्हावं त्यासाठी ते सर्वतोपरी अगदी मदत करत असतात. <coughs> हे आमच्या विभागाचं उद्दिष्ट आहे.
मेरा नाम डॉक्टर मैनुअल डिसूजा है. मैं NRI cell का मैं कार्यकारी अधिकारी अध्यक्ष हूँ. दूसरी बात, ये जो NRI cell form हुआ है, ये काँग्रेस को सशक्त करने के लिए, म्हणजे काँग्रेसच्या सबलीकरण व सशक्तीकरणसाठी आम्ही हे केले, ठीक आहे. आणि आम्ही ह्यामध्ये यशस्वी पण झालो. खूप NRI आमच्याशी जुडले. आता तुम्ही बघितलं जसं ऑस्ट्रेलियाहून काही लोक बोलले आणि USमध्ये तर ते आता रात्र असेल, लोक म्हणजे जोडू शकले नाही. So there are many countries, म्हणजे एवढं काही ते जगभरात आमची लोकं आहेत, ठीक आहे. मेन मुद्दा आहे की बाबा जे काय 11 वर्षापासून चाललंय, खोटं खोटं खोटं, जे काही प्रॉब्लेम चालले 11 वर्षापासून आपण बघतोय की खूप एवढी निगेटिव्हिटी चालू आहे, एवढं खोटंपणा चालू आहे, सर्व काय कॉन्ट्रोवर्शियल आहे, असं का? ठीक आहे, सत्तेत कोणी असो, पण जे तुम्ही सांगताय, जे तुम्ही प्रॉमिस करताय ते तुम्हाला द्यावं लागेल. काँग्रेसनी नेहमी जे काही प्रॉमिस केलं ते दिलं, असं नाही की नाही आहे. आता 70 वर्षापासून आपण हे बघत होतो, आपण वाढलोय हे बघत बघत, कॉलेज हे ते सर्व आपण केले, बरोबर आहे की नाही? आता नमस्ते ट्रम्प यांनी केलं होतं कोविडच्या काळी, त्यावेळेस काँग्रेसने सांगितलं होतं की तुम्ही सर्व काही बंद करा, यांनी ऐकलं नाही. 100 कोटी रुपये आपल्या जनतेचे पैसे त्यांनी खर्च करून गुजरातला ते फेक गुजरात मॉडेल, ओके, तिथं त्यांनी 12 फूट उंच भिंत बांधून ती झोपडपट्टी दिसू नये हे केलं होतं. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ही सत्य गोष्ट आहे. मग ही करायची काय गरज होती? आणि त्या ट्रम्पने आज काय केलं, आपल्याच लोकांना बेड्या घालून त्यांनी इथं पाठवलं. तर ही लज्जास्पद गोष्ट आहे मॅडम.
पीएमनी याच्यावर रिझाईन करावं, आमचं असं म्हणणं आहे. जर काँग्रेस असती तर हे जर्नलिस्ट जे न्यूजपेपर आहे, टीव्ही चॅनल आहे, यांनी एवढी धिंगाणा केला असता आणि कदाचित मग असं घडलं पण नसतं काँग्रेस असतं तर. आणि हे गेले तिकडं न बोलवता, यांनी अपॉइंटमेंट मागितली, तिथं गेलं, तिथे जाऊन काय झालंय, परत त्यांनी बेड्या घालून परत दोन जत्थे पाठवले इकडं. आणि ते तुम्ही पंजाबला का ते प्लेन पाठवता, गुजरातला का नाही पाठवलं तुम्ही? सर्वात जास्त जे गुजरातचे लोक आहेत, हे बघा तुम्हीच बोलताय, हे गुजरातचे लोक आहेत, मग का नाही पाठवलं यांनी? Why didn't they do that? हे बघा, ते आमचे भारतीय, ते आमचे बंधू आहेत, त्यांना असं तुम्ही पाठवलं बेड्या बेड्या घालून, that is very bad. आम्हाला
याच्याविषयी आवाज का नाही उठवत?
आपल्या आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या संदर्भात.
बरं, तर तेच बोललो मी की बाबा जे काही आपण हे केलंय की बाबा काँग्रेसचं जे आज कुठे तुम्ही गेला तर ते म्हणतात गांधीचा देश आहे. तुम्ही बघा, आणि खरोखर गांधींनी काय पद मागितलं नाही मॅडम, त्यांनी देशाला जे काय आपल्याला इंडिपेंडन्स त्यांनी हे केलं, त्याला लीड केलं, पण त्यांनी काय पद मागितलं का मॅडम? ते बोलले का मला पंतप्रधान व्हायचं, ते बोलले का मला प्रेसिडेंट व्हायचं? त्यांनी काय पद घेतलं नाही मॅडम. This is sacrifice काँग्रेसचं, ठीक आहे. आणि त्यासाठी आम्ही काय बोललो की जे आमच्या बंधूंना तिथं जे अमानवीय ट्रीटमेंट मिळते त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलतोय. आणि जसं एनआरआय सेलचं काम काय आहे की एनआरआयमध्ये म्हणजे जे एनआरआय आहे आमचे, त्यांचे काही प्रश्न असतील ते सोडवायचं आमचं काम आहे, त्यासाठी आमची एनआरआय सेल आहे.
Thank you.
नमस्कार, मी धनंजय बुद्धिवंत, संघटक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी NRI सेलचा उपाध्यक्ष आणि काँग्रेस पक्ष बळकट किती जास्त करता येईल आणि याकरता समाजातील महत्त्वाचे काही घटक आणि काही महत्त्वाचे प्रश्न की जे आज फार अत्यंत ज्वलंत आहेत, सर्वसाधारण जनता, मतदार यांचे निगडीचे प्रश्न, रोजगार, शैक्षणिक त्यांचे प्रॉब्लेम, त्यांचे रोजगाराचे प्रॉब्लेम, व्यवसायाचे प्रॉब्लेम, हे सगळे त्यांचे प्रॉब्लेम NRI sale येत्या या वर्षात लवकरात लवकर सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि त्याकरता ते आम्हीच काही उपाययोजना नेमलेल्या आहेत आणि सुरू केलेल्या आहेत. ते सर्व मार्गदर्शन ह्या प्रेस कॉन्फरन्स मी आज इथे केलेलं आहे. तर याप्रमाणे यामध्ये NRI sale पुढे सर्व कार्यशील राहील आणि जोमाने काम करेल. धन्यवाद.